नमस्कार किसान मित्रांनो, शेत क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जाणूया की Pik vima दोन हजार चोवीसचा जो आहे तो पंचवीस हजार रुपये हेक्टर मिळायला सुरुवात झाली आहे आणि कधी कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आणि कधीपासून मिळणार हे आपण जाणूया. तर व्हिडिओला जर नवीन आला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. की आपले राज्याचे कृषीमंत्री म्हणजे माजी कृषीमंत्री म्हणलं तरी हरकत नाही, dhananjay munde यांनी ट्विट केलं आहे की बीड जिल्ह्यातील एक सेकंद बीड जिल्ह्यातील ख हंगामा खरीप हंगामात अतिवृष्टी व अन अन्य स्थानिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाले होते. त्या दृष्टीने खरीप दोन हजार चोवीसचा पीक विमा अग्रिम पंचवीस टक्के प्रमाणे पात्र शेतकऱ्यांना तातडीत वितरित करण्यात व त्याचबरोबर तीस नोव्हेंबर रोजी तमिळनाडू राज्यात आलेल्या फेंगल चक्रीवादळामुळे बीड जिल्ह्यात डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या अवकाळी पावसाने रब्बी पिकांचे व फळांचे जे नुकसान झाले त्यांचे सॅम्पल सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्याबाबतचे प्रस्ताव प्रशासनाकडून गतीने प्राप्त करून शेतकऱ्यांना मदत दिली जावी अशी मागणी आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. दोन्ही विषयी तातडीने निर्णय घेऊन संबंधित यंत्रणांना निर्देश दिले जातील असे माननीय फडणवीस साहेब व माननीय अजितदादा यांनी आश्वस्त केले. म्हणजे की तुम्ही पाहू शकता आपल्या राज्याचे माजी कृषीमंत्री dhananjay munde किंवा कृषीमंत्री बी म्हणू शकता, कारण की पुन्हा त्यांना तेच कृषीमंत्री पद भेटण्याची मतलब म्हणजे हे आहे सूत्रांची माहिती आहे. तर पाहू शकता की बीड जिल्ह्यातील खरीप हंगामातील अतिवृष्टी अन्य स्थानिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाले होते आणि त्या दृष्टीने खरीप पिक विमा दोन हजार चोवीसचा अग्रिम जो आहे तो पंचवीस टक्के प्रमाणे पात्र शेतकऱ्यांना मतलब म्हणजे आता तुम्ही विचार कराल तर पात्र शेतकरी कोणते, ज्या शेतकऱ्यांनी म्हणजे ऑनलाईन क्लेम केलेला आहे ते शेतकरी प्राप्त म्हणजे पात्र आहेत या पीक विम्यासाठी पंचवीस टक्के. मग बाकीचा जर सर आपल्या म्हणजे तालुक्यातले म्हणजे बीड जिल्ह्यातल्या कृषी अधिकारी यांनी जर अहवाल पाठवले असतील कंपनीकडे की बाबा आमच्या बीड जिल्ह्यामध्ये संपूर्णपणे नुकसान झालेले आहे सर्वच्या सर्व म्हणजे आमच्या आपले जे महसूल मंडळे असतात ती महसूल मंडळे जर पात्र आहेत बीड जिल्ह्यामधले तर सर्वच्या सर्व बीड जिल्ह्यातील पात्र शेतकरी म्हणजे सर्वच्या सर्व शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा भेटू शकतो. तर पाहूया नेमकं काय होतं. आता पंधरा तारखेला आपल्या राज्याचं म्हणजे मंत्रिमंडळाचा विस्तार आहे. मंत्रिमंडळाचा ज्यावेळेस विस्तार होईल त्यावेळेस नंतर तातडीचे हे सर्व निर्णय घेतले जातील की पी पीक विमा केव्हा भेटेल म्हणून. तर पाहूया मग तातडीचा निर्णय कोणता घेतला जातो, काय होतं ते. तर व्हिडिओ पसंत आला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आम्ही चांगले म्हणजे बेहतरीन व्हिडिओ आणतो म्हणजे चॅनलवर. तर धन्यवाद.